राज ठाकरेंनी आज पुण्यात जोरदार भाषण केलं. आरक्षणासाठी स्टंटबाजी करणारे आदिवासी मंत्री नरहरी झिरवळ यांना जोरदार टोला लगावला. तसंच साहित्यिकांनी राजकारणाचे कान टोचावे असं सुद्धा सांगितलं. दिल्लीत होणाऱ्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं अनावरण राज ठाकरे यांच्या हस्ते झालं. यावेळी राज ठाकरे यांनी अगदी पुणेरी शैलीत सध्याच्या समाजकारणावर आणि राजकारणावर शाल जोडीतून टीका केली. राज ठाकरे यांच्या भाषणातले ठळक मुद्दे काय होते आणि विधानसभेच्या रणांगणात उतरताना मनसे खास करून नाशिकसाठी कशी तयारी करत आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. राज ठाकरे आपल्या भाषणात काय म्हणाले आहेत ते जाणून घेऊयात. भाषा सुधारण्यासाठी सामाजिक चळवळीची गरज. आज राजकीय भाषा खालच्या स्तरावर गेली आहे. ज्या राजकारण्यांना समजवणारं कोणी नाही, ज्यांना ज्येष्ठ म्हणावं तेच त्यांच्या आहारी लागलेले आहेत. आता साहित्यिकांनी त्यांना सुधारण्याची गरज आहे. त्यांनी ती जबाबदारी हाती घ्यावी. सध्याच्या राजकारणातली भाषा पाहून भविष्यात कोणीही राजकारणात येणार नाही. राज ठाकरे हे आपल्या सडेतोड मतांसाठी प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्र जातीपातींमध्ये विभागला जात आहे या मुद्द्यावर जाहीरपणे बोलणारे ते एकमेव नेते आहेत. शरद पवार जातीपातीचं राजकारण करतात असं त्यांचं ठाम मत त्यांनी अनेकदा व्यासपीठावरून मांडलेलं आहे. जातीपातींमध्ये विखुरल्या जाणाऱ्या महाराष्ट्राकडे पाहून वाईट वाटणारा राज ठाकरे कदाचित एकमेव नेता असावा. यापूर्वी साहित्य संमेलनांना आर्थिक मदत दिली म्हणून साहित्यिकांकडे सरकारची भालवण करावी, राजकीय नेत्यांशी गोडवे गावेत असे अनेक प्रकार आपल्याकडे घडले आहेत. मात्र साहित्यिकांनी राजकारणाचे कान पिळले पाहिजे अशी भूमिका घेणारे राज ठाकरे एकमेव नेते आहेत. राजकारण्यांचं काय चुकतंय हे साहित्यिकांनी सांगावं अशी भूमिका त्यांनी घेतली, जी खरंच कौतुकास्पद आहे. एका अर्थाने साहित्य संमेलनं आणि साहित्यिकांमधील राजकारण यावरच त्यांनी बोट ठेवलं. विधानसभा निवडणुकीत अडीचशे जागांवर आपण निवडणूक लढवणार असं त्यांनी जाहीर केलं होतं आणि काही ठिकाणी त्यांनी उमेदवार सुद्धा जाहीर केले आहेत. मुंबईसोबतच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भिस्त आहे ती नाशिकवर, कारण एकेकाळी नाशिक महापालिकेमध्ये मनसेने सत्ता गाजवली होती. अशा नाशिकसाठी राज ठाकरे यांनी विशेष Strategy आखलेली आहे. काय असेल मनसेची नाशिकसाठी Strategy? मनसेची स्थापना झाल्यानंतर सर्वाधिक तीन आमदार नाशिकमधून निवडून आले होते. त्यामुळे नाशिक हा मनसेचा बालेकिल्ला बनला होता.
Nashik महापालिकेत सत्ता आणि तीन आमदार अशी भक्कम स्थिती मनसेची होती. मात्र गटबाजीमुळे मनसेला मोठा धक्का बसला आणि मनसेची नाशिकची सत्ता गेली. आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंनी पुन्हा आपला मोर्चा नाशिककडे वळवला आहे. महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या घोषणेनंतर मनसे उमेदवारांची यादी घोषित करणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात दौरे सुरू करण्याच्या सूचना राज ठाकरेंनी इच्छुकांना दिल्या आहेत. नाशिकमध्ये प्रबळ उमेदवार आणि जे निवडून येण्याची शक्यता आहे अशांनाच उमेदवारी देण्यात येणार आहे. नाशिकमध्ये शहरातील नाशिक पूर्व, मध्य, पश्चिम आणि देवळाली या चारही जागेवर मनसे निवडणूक लढवणार आहे. पदाधिकाऱ्यांसोबतच करणार चर्चा. राज ठाकरे यांनी मतदारसंघ निहाय समन्वयकांची केली आहे नियुक्ती. समन्वयकांकडून अहवाल मागून ते निर्णय घेणार आहेत. राज ठाकरे निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर करत असलेले दौरे आणि स्ट्रॅटजीज कितपत यशस्वी होतील ते तर निवडणुकांनंतरच कळेल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.